नमस्कार यूट्यूब मंडळी, आज आली आहे आपल्याला पायनापल केकची ऑर्डर. चला आता आपण पायनापल केक बनवूया. रात्री 12 वाजता आलेली आहे ही ऑर्डर. सकाळी 4 वाजता आपल्याला केक द्यायचा पण आहे. चला आता आपण केक बनवूया. चला. चला आता आपण केक बनवूया. हे शुगर पाणी टाकूया. बेस तयार करून घेतलं आणि आता याच्यावर क्रीम घातली, वरून पायनॅपल क्रंच घातलं. हे रेड प्रीमिक्स होतं. रेड प्रीमिक्सचा एक डब्बा लावलेला, छोटासा केक आणि त्याचं हे बारीक चुरा करून घेतला. लेअर लावलाय त्याचा पण. येल्लो कलर, आपण पहिले पण हा येल्लो कलरचा केक बनवला होता, रसमलाई केक. तो केक त्यांना आवडला म्हणून मग ऑर्डर दिली. त्यांना पण पायनॅपलचा केक पाहिजे होता. छान दिसत आहे बघा डिझाईन मस्त. हे आता रेड क्रंच वर टाकून घेऊया. छान गुलाबाच्या पाकळ्यांसारखं दिसत आहे ते. चरवर डिझाईन करून घेऊया. झाली वरची आपली आता डिझाईन, तर खाली डिझाईन करून घेऊया. हा केक 12च्या नंतर घेतला बनवायला. हा केक झाला 2 वाजेपर्यंत झाला होता पूर्ण. गॅसवर बेस शिजायला वेळ लागतो ना. ही चॉकलेट कँडी बनवलेली, याच्यावर फुलं टाकून घेऊया. छान दिसत आहे फुलं.
सिल्वर गोल्डन हे बघा, झाला आता आपला केक तयार. चला, मी बनवलेला केक तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब करा. खा आणि आनंदी राहा. चला, भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.